नारायण बुवानं काहीतरी चुकीची वागणूक केली म्हणून कोलवडीच्या लोकांनी विचार केला, नारायण बुवा मला गादीवर नको आहे. खेलोबा वाघमारेने विचार केला, देवा आपला ईसादेव सोडायचा कोलवडीला. नाही जर गावातल्या लोकांनी विचार केला, बोलू कोलवडीची लोक आहे, ईसादेव आपल्या वटीत घालायला. म्हणून देवा कोलवडीची लोक बोलून घेतली, खेलोबा वाघमारे ईसादेव वटीमध्ये घेतला. ईसादेव खरोखर पहिल्याच सतयुगाला, वय त्यांचं 1950 ला जन्म झाला, 1925 ला जन्म झालेला, वय 9 वर्षाचा ईसादेवाचा लागलाय दिसायला. पण ईसादेव लहानपणी सध्या निघाला की देवाला. म्हणून करताना अशा टाइमाला ईसादेव फरांड्या माझा अशा टाइमाला एवढा निघून चालायला, एवढा निघून चालायला, गाड्या घोड्यान संगातीला बा जत्रा निघाली कोलवाडीला, जत्रा निघाली कोलवाडीला बा पहिल्या सतयुगाला. हो हो, इकडे काय झालं देवा, ह्या पतंग डिलिव्हरीच्या गादीवर नारायण बुवानं काहीतरी चुकीची वागणूक केली म्हणून कोलवडीच्या लोकांनी विचार केला, नारायण बुवा मला गादीवर नको आहे. आता कोलवडीच्या लोकांनी ठरवायचंय का कुणी आम्ही तुम्ही आम्ही ठरवायचंय असं म्हणल्या बरोबर कोलवडीची लोक विचार करते म्हणाला, नारायण बुवाचा लहान मुलगा इसनाथ फरांडे आला जत्राला, पहिली आपली गादी धुवून काढा, पहिली गादी धुवून काढा, ईसादेव फरांड्याला गादीवर उभा करा, न्हाऊ घाला. विचारा फरांड्याला इथनं पुढचा मान द्यायचा कुणाला. म्हणून माझ्या ईश्वरनाथ फरांडे बाबाला नाहून दोन शिताळ केलं, गादीवर उभा केला देवा. ईश्वरनाथ फरांडे हाड्या मारतो देवाला. पहिल्या सतयुगाला कोलवडीच्या देवा माझ्या सपनात यावावे,
देवा माझ्या सपनात यावा,
कोलवडीच्या देवा माझ्या सपनात यावावे,
देवा माझ्या सपनात यावा,
आणि दृष्टांत द्यावा मान कुणाला द्यावा,
मान कुणाला द्यावा,
आणि दृष्टांत द्यावा मान कुणाला द्यावा.
देवा मान कुणाला द्यावा,
कोलवडीच देव गा देव विठ्ठल बिरदेवा,
देव देव विठ्ठल बिरदेव.
आणि ईशवनाथ फरांड्याला देवा लागल बोलायला.
विश्वनाथ फरांड्याला देव लागले बोलायला.
आ धाकला चुलता भगवान वाघ मड्या गाय.
धाक लागे तुलता भगवान वाघ मोड्या ग.
आणि धाकटाय चुलता भगवान वाघ मड्याला.
धाकनाथ तुलता भगवान वाघ मोड्याला.
आणि भगवान वाघ मड्याला वा पराजाचा माना गाय.
भगवान वाघ मोड्याला वे परत सामान.
आणि मान तुम्ही व देवावा एवढं देवान घेवान.
मान तुम्ही द्यावा, तुम्ही द्यावा.
आणि कागदी पत्रा लेवाला वा मान दिलाय देवाला.
कागदी पत्र मान दिला देवाला.
आणि इसा देव फरांड्या, इसा देव फरांड्या.
देव फराण्या ईसा देव फराण्या.
आणि लहानपणाचा देवा देवा वाच त्यांची सिद्धी गाय.
लहानपणाचा देवा देव वाच त्यांची सिद्धगा.
आणि लहानपणाचा देवा देवा वाच त्यांची सिद्धी गाय.
लहानपणाचा देवा देवा वाच त्यांची सिद्धगा.
आणि दिवसान दिवस, दिवसान दिवस.
दिवसाने दिवस, दिवसान दिवस.
आणि अवघ लागलंय वाटायला वा नारायण बुवाला.
अवघड वाटले नारायण बुवाला.
आणि कडवलीच्या माळाला, कडवलीच्या माळाला.
कोलवडीच्या माळाला, कोलवडीच्या माळाला.
आणि माझ्या पोटाच्या पोरानं वा केला अपमान माझा गाय.
माझ्या पोटाच्या पोरानं ग केला माझा अपमान.
आ केला माझा व अपमान भगवान बुवान.
केला माझा अपमान भगवान बुवाने.
आणि कडवलीचा मान द्यावा, कडवलीचा मान गाय.
कलवडीचा मान देवा, कलवडीचा मान गा.
आणि लहानाचा मी थोर या थोर नाना होईना.
लहानाचा तोरया तोरणाना होईल.
आणि लग्न माझं होईना वाईना माझा तुटला.
लग्न माझं होईल, होईल माझा तुटल.
आणि आलो परत खेळायला देवा मान सोडून.
आलो परत खेळायला देवा मान सोडून.
आणि आलो परत खेळायला देवा मान सोडून.
आलो परत खेळायला देवा मान सोडून.
आणि कोलवडीच्या लोकांना वली कपाडी केली गाय.
कोलवडीच्या लोकांना वली कपडी केली.
15 वर्षे दिवस, 15 वर्षे दिवस.
15 वर्षे दिवस, 15 वर्षे दिवस.
आणि भगवान बुवाला व कडवादी गावाला.
भगवान बुवाला वे कलवडी गावाला.
ईसा देवाच्या देवान मान दिला चुलत्याला.
देवाने मान दिला चुलत्याला.
आन अवघड वाटत नारायण बुवाला.
अवघड वाटत नारायण बुवाला.
आन नारायण बुवान, नारायण बुवान.
नारायण बुवान, नारायण बुवान.
आन पेड्या पाकिट्यान गावा इस त्याच्यात घातीला.
पेड पाकिडान विसत जात गातील.
आन पाकिट पेड्याचा आणि लावा इस त्याच्यात घातीला.
पेड पाकिडान विसत जात गातील.
आन लाडक्याव भक्ताला नारायण बुवाव बोलत्यात.
लाडक्या भक्ताला नारायण बुवा बोलत्यात.
आन भगवान बुवाला व एवढं ईसा देवाला.
भगवान बुवाला एवढा ईसा बुवाला.
आन दोघ चुलत पुतण्याला पेड तुम्ही द्यावा.
चुलत पुतण्याला पेड तो मी द्यावाव.
आन दोघ चुलत पुतण्याला पेड तुम्ही द्यावावे.
दोघ चुलत पुतण्याला पेड तो मी द्यावाव.
आन भगवान बुवाना व कडवणीच्या गादीला.
भगवान बुवान व कलवणीच्या गादीला.
आणि ज्यांनी गादी वागिवली त्याला देव कळतो.
ज्यांनी गादी वागवली त्याला देव कळतो.
आन लाडक्याव भक्ताना व पेड दिल्यात हाताला.
लाडक्या भक्तानं व पेड दिल्या.
आन लाडक्याव भक्ताना व पेड दिल्यात देवाला.
लाडक्या भक्तानं व पेड दिल्या देवा.
आन भगवान बुवागा ईसा देवाला बोलता.
भगवान बुवा गाई देवाला बोलत.
आन पेड नको खाऊ देवा, पेड नको खाऊ गा.
पेड नको खाऊ देवा, पेड नको खाऊ गा.
आन लाडक्याव भक्ताला भगवान बुवा बोलत्यात.
लाडक्या भक्ताला भगवान बुवा बोलत्यात.
आर पेड कुणी दिल्या तर देवा नाव सांगून.
पेड कोणी दिल्यात व देव नाव सांगून.
आन लाडकाय भगत भगवान बुवाला बोलत.
लाडकाव भगत भगवान बुवाला बोलत.
आन लाडकाय भगत भगवान बुवाला बिल्यात.
भगवान काय भगत भगवान बुवाला दिल्यात.
आन ईसा देवाच्या बापान व नारायण देवान.
ईसा देवाच्या बापानं व नारायण देवान.
आन ईसा देवाच्या बापान व नारायण बुवान.
ईसा देवाच्या बापानं व नारायण बुवान.
आन तुम्हा दोघ देवाला, तुम्हा दोघ देवाला.
तुम्हा दोघे देवाला, तुम्हा दोघे देवाला.
आन पेड द्यायचं सांगितलं व sumbaran मांडल.
सुंदराने मानेले वैद्यवाला घेतले.
बरोबर रोड त्यांचं नाव, शेलगावचे राहणार, शरद सरकार ते इरल्याचे राहणार. देवा सरपंच नाव 200 रुपये देऊन गेले. ज्ञानदेव वाघमारे त्यांचं नाव 51 रुपये देऊन गेले. आणि गेली श्रीमंत खरात त्यांचं नाव, कासाबाई खरात त्यांचं नाव, देवा खरात वस्तीचे राहणार ते अनगर गावाचे, राधाबाई खरात नाव नाव हुकलं काय बाबा वा. हे अशा टायमाला आनंद वाटलाय मला अंजन गावाला. ईसादेव सगळे जातो बहिणीच्या भेटीला, म्हणून सांगू तुम्हाला अन बहीण दीपाळ्याला
अन बहीण पाळेला, अन बहीण पाळेला,
अन बहीण दीपाळीला वा, अन बहीण दीपाळ्या
अन बहीण पाळेला, अन बहीण पाळेला, अन बहीण पाळेला.
चोळी लुगाडा बायानी लावा ढोऱ्या, चोळी लुगाडा बायानी
चोळी लुगडे बहिणीला, चोळी लुगडे बहिणीला,
आणि बहीण मायाराला
बहीण मायाला.
एवढ्या बोला त्या भावा जया
बोलते बाबे
बाई दीपाळी सणायला नंदा आल्या त्या लुटायला.
एवढे पाळे सेनायाला
बाहू बोला तो भाव जाईला, माझ्या ताईला वाढावा ताक डेऱ्यावरून गेलाय सपवा, आता कशाच वाढू मी ताक. बाहू बोला तो भाव जाईला, माझ्या ताईला वाढावा दूध वस्त्र पेले आली नाही सुधवा, आता कशाच वाढू मी दूध. आवाज नका बाबा. बाहू निघाला बाजाराला, भावजय मारी ती भागा भारीची आणू नका बांगड्या भरायला पैसे राखा. बाई बहीण भावायना एकाईची लेकायरा आणि परक्याची नारवा केलं दोघात अंतर. हो हो, म्हणून कीर्तना विचार केला अशा टायमाला भगवान बुवा बोलतात, लाडक्या भक्ताला पेढ्याचा प्रसाद कुणी दिला, नाव तरी सांगा मला. भगवंता लाडका भगत लागला बोलायला, देवा ईसा देवाच्या बापानं नारायण भाऊने पेढ दिली आम्हालाही आणि त्या दोन देवाला दे म्हणून सांगितलंय.
काय म्हणणार बरं का? हा पेढा
भगवान भावाची वाचा शिदी त्यांनी गादी भोगलेली होती.
बरोबर
पट्टण कडोलीचा मान सांभाळतात. ज्यांनी देवाची गादी पुजली, ज्यांनी देवाची गादीवर खरोखर देव मार्ग धरला त्याला देव दिसतो.
खरोखर बरं का?
भगवान भावा लागला बोलायला लाडक्या भक्ताला, अरे येड्या, आम्हा दोघाला पेढ आणले तर तो पण त्या पेढ्यात ईसा आहे.
हा अंतरी कळला बरं का त्या भगवान बोला बरं का त्या टायमला पहिल्या सुटी याव गेला बरं का?
त्या पेढ्यात ईसा आहे म्हणल्याबरोबर लाडका भगत विचार करतोय म्हणाला, अरे असं कसं?
हा
म्हणून कीर्तना विचार केला, भगवान बुवा लागले तर बोलायला, खरं आणि खोटं जर बघायचं असेल तुला पेढ्याचं पाकिट उघड, कुत्र्या पुढे टाक, कुत्र जर जाग्यावर नाही मेलं तर मला भगवान वाघमाऱ्या म्हणू नको.
हा
भगवंता खरोखर लाडक्या भक्तांनी विचार केला, पेढ्याचं पाकिट उघडलं आणि कुत्र्या पुढे टाकलं, कुत्र्यानं चारच पेढं खाल्लं की कुत्रा जाग्यावर मेलं.
हा 5 मिनिटांमध्ये मात्र कुत्र मरण पाहिला बरं का त्या टायमला वीज चढल्या बरं.
नारायण बुवाला गर्व तुमचा होता, माझा मान त्यांनी चुलत्याला दिला.
हा बावकी होण्याची वाटकरी असते.
म्हणून पोटचा लेख सध्या माराया बाप तयार झाला.
हा बरोबर
म्हणून करताना बाबानो, ज्याला उपरवाला नाही मारणार त्याला तुम्ही आम्ही काय मारणार?
खरोखर बरं का?
ज्यांनी इस खाऊन, ज्यांनी इस पिऊन, ज्यांनी इस पळवून गादी चालवली, डबल गादी चालवली सा देवानं, त्याच्या अंगी खिलबा नंतो.
हा
म्हणून पठाण कडोलीचं देव देवा ह्या सध्या सध्या जाग्याला येतात, आपण सध्या वळखून घ्यावं लागतात.
खराय बरं का देवा?
विदित विजय वाघमारे त्यांचं नाव. अशा भक्तिवान राजानं 51 रुपयाची देणगी दान केली. देवा सांगतो मला, काय हवा ढोल्या याची हवा, मोरवा बसले साबुवा, काय हवा ढोल्या याची हवा, मोरवा बसले साबुवा.
अरे कायवा ढोल्याची हवा मोरवा बसले सबुवा, कायवा ढोल्याची हवा मोरवा बसले सबुवा. आपण अंजनगावला जाऊ, आपण अंजनगावला जाऊ, दर्शन खेलोबाच घेऊ, शरणाई सदेवाला जाऊ, शरणाई सदेवाला जाऊ. काय ढोल्याची हवा वर बसले साबुवा, काय ढोल्याची हवा मोहर बसले साबुवा, काय ढोल्याची हवा मोहर बसले साबुवा, काय ढोल्याची हवा मोहर बसले साबुवा. आपण अंजनगावला जाऊ, आपण अंजनगावला जाऊ, दर्शन खेलोबाच घेऊ, नाना देवाला शरण जाऊ, नाना देवाला शरण जाऊ. काय ढोल्या याची हवा मोर बसले साबुवा, काय ढोल्या याची हवा मोर बसले साबुवा. आ धाव धाव विठ्ठला काशली गबीरापा. हे देवा, कुणाचं नाव सांगायचं? हे नागनाथ दाखवले त्यांचं नाव देवा, राहणार देवा आहे परांडे बसली पिपरी त्यांचं गाव, सदेवाची लेख दिलेली सदेवाच्या नाताना दाखवल्याच्या बाळानं आपल्या आजोबाचा आज 101 दिवस वाढदिवस आहे मोठा. 2025 ला देवाचं बोलवलं नव्हतं मग आमच्या भाऊला, म्हणून भाऊ अश्विनी हॉस्पिटल मधनं, ए अश्विनी हॉस्पिटल मधनं देवा गाडीत बसून आलता भाऊ कोलवडीला, भागू बहिणीची वाटी भरायला आहे. आनंद वाटतो आमच्या सर्व जनतेला. देवा आले देवाच्या मनात तिथे कुणा चाले ना. दाखवल्याच्या बाळाला कसा आशीर्वाद द्यायचा सांगू तुम्हाला. या पहिल्या सतयुगाला नम तुझे नारायणा, नम तुझे नारायणा, पडी पाशाणाला पणावा, पडी पाशाणाला पाना, पडी पाशाणाला पणावा, होळी पाशाणाला पाना नाम जपिले वाल्मिकाना नाम जपिले वाल्मिकाना त्यांनी लिहिले रामायण त्यांनी लिहिले रामायण. चला अंजन गावी जाऊ, चला अंजन गावी जाऊ. ईसा देवान डोळ्याने पाहुवा, ईसा देवान डोळ्यान पाहावा. हो हो हे माझ्या भगवंता.
कौतुक त्या टायमाला बरं का.
भाविकांनो, ईसादेव फरांडे बाबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्ताचं शिबिर इथं भरलेलं आहे. ज्याला रक्तदान करायचं असेल तर तिथे रक्तदान करायला जावा. म्हणून करताना अशा टायमाला हे चुलता पुतण्याने विचार केला, आपल्याला अंत टाइम आलता पण देवा घडी गेली पिढी. म्हणून करताना आपला ईशदेव फरांड्या विचार लागला करायला. मानापानाला चुलता पुतण्या पट्टण कडोलीची यात्रा लागल्या करायला. काही थोड्या दिवसाना, काही थोड्या दिवसाना, आणि काही थोड्या दिवसाना, काही थोड्या दिवसाना,
हॅलो हॅलो, गाड्या पार्किंगला लावा.
आणि दिवसाना दिवसा इसर माझ्या बुवाला,
रोडवरल्या गाड्या पार्किंगला लावा. रोडवरल्या गाड्या पार्किंगला लावा.
आणि दिवसाना दिवसा इसर माझ्या बुवाला,
आपल्या अंजनगावात, आपल्या अंजनगावात महाराष्ट्र, मराठवाडा, कर्नाटक, आंध्र प्रदेश चारी देशाचे लोक वाट चालत आहेत.
आणि दिवस लागले लोटायला, दिवस लागले लोटायला. दिवसा
यात्रा भरल्यासारखी लोक भरणार आहेत. रोडवरील गाड्या पार्किंगला लावा.
लहानाचा येतो रगा,
रोडवरील गाड्या पार्किंगला लावा. कृपया रोडवरील गाड्या पार्किंगला लावा.
लहानाचा
कृपया रोडवरल्या गाड्या पार्किंगला लावा.
तो रगा.
मोटरसायकली पार्किंगला लावा.
आणि इसर माझ्या बुवाला, इसा माझ्या बुवाला.
मोटरसायकल पार्किंगला लावा.
हा लक्षा एवढी आई गा, लक्षा एवढी आई गा. आणि इसर माझ्या बाळा गा, इसा माझ्या बाळा गा. आणि बापलाई खर्चना झोपून रवा गावा. आणि लक्षा माझी आई गा, भाऊला हे बोलत्या.
आणि वयान गवयागा दिवसान दिवसा. आणि 1950, 1950. आणि इसदेवाले लग्नाला, इसदेवाले लग्नाला. गावात रहित वाघमड्याच बाळगा. भन आपली भावकी बोलायला लागल्या. आणि ईसा देव फरण्या गादीचा रमालका. आणि गादीचा रमालका देवा आले लग्नाला. आणि पै पाहुण्या नागा भन भावकी नागा. आणि सर्वांना मिळून विचार केला मनाला. आणि सोयी आणि सोयरिका, सोय आणि सोयरिका. शिरसाव गावाला, शिरसाव गावाला. वायकुळ्याच्या वाड्याला, वायकुळ्याच्या वाड्याला. सकुबाई लेकीला देवाच्या घरतीला. मागणबाईला घाताला शिरसाव गावाला. अंजनगावच्या लोकांना इतर माझ्या देवाचा, इतर माझ्या देवाचा थाता मग माताना, थाता मग माताना लग्न त्यांचं लावला. सीताबाई मावली झाली देवाची घरात. आणि 50 या वर्षाला लग्न लागलं देवाचं. sumbaran mandal देवाचं नाव घेत ये. संतोष उभा त्यांचं नाव आवश्य भक्तिवान राजानं 101 रुपये देणगी दान केली. ही बंद करी जा. आशीर्वाद.